युवा सेना प्रमुख विठ्ठल वानकर यांनी दिलेल्या पदाचा राजीनामा परत घेतला असल्याची घोषणा जिल्हाप्रमुख गणेश वानकर यांनी शनिवारी पत्रकार परिषदेमध्ये केली आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा समन्वयक दत्तात्रय वानकर आणि युवा सेना प्रमुख विठ्ठल वानकर यांनी दिलेला पदाचा राजीनामा परत घेतला असल्याची घोषणा जिल्हा प्रमुख गणेश वानकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. पक्षाने महापालिका निवडणुकीसाठी समन्वय समिती स्थापन केल्याने आपली नाराजी दूर झाली असून त्यामुळे पक्षात पूर्वीप्रमाणे सक्रिय राहून सर्व बंधू महापालिका निवडणुकीत काम करणार असल्याचे समन्वयक दत्तात्रय वानकर म्हणाले. दोन दिवसांपूर्वी दत्तात्रय वानकर आणि विठ्ठल वानकर यांनी पक्षातील पदांचा राजीनामा दिला होता. यामुळे शिवसेनेत मोठ्या घडामोडी घडल्या. जिल्हा प्रमुख अजय दासरी यांच्या विरोधातील सर्व गटाच्या नेत्यांनी वज्रमूठ बांधली. वानकर बंधूच्या राजीनाम्यानंतर वरिष्ठ पातळीवरील नेत्यांनी त्यांची दखल घेतली. याचा परिणाम म्हणजे महापालिका निवडणुकीसाठी संपर्क प्रमुख अनिल कोकीळ यांनी समन्वय समिती जाहीर केली. त्यामुळे दासरी हे एकाकी पडले. दुसरीकडे वानकर कुटुंबियांमध्ये चर्चा होऊन ज्येष्ठ नेते प्रकाश वानकर यांच्या सूचनेनुसार दोन्ही बंधूंनी तलवार मॅन करीत पक्षात सक्रिय राहणार असल्याचे सांगितले.
आम्ही सगळे बंधू पूर्वीपासूनच एकत्र आहोत, पुढेही एकत्र राहू, आताही एकत्र आहोत. माझ्या बंधूंचा स्थानिक आमच्या पदाधिकाऱ्यांबरोबर जे काही मतभेद होते ते वरिष्ठ पातळीवरच्या आमच्या नेत्यांनी, माननीय उद्धव साहेबांनी, माननीय विनायक राऊत साहेब, अनिल देसाई साहेब, त्याचबरोबर आमचे चंद्रकांतजी खैरे साहेब, अनिल कोकीळ साहेब या सर्वांनी मिळून जी आमची तक्रार होती ती आमच्या बंधूंची तक्रार होती ती ऐकून घेतली आणि त्यांचं समाधान केलेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या बंधूंनी फक्त पदाचा राजीनामा दिला होता, पक्ष सोडलेला नव्हता आणि आजही प-, पक्षावर आहेत. पक्षाने त्यांचा राजीनामा स्वीकारलेला नाही, ते अजूनही त्या पदावर आहेत. येणाऱ्या महानगरपालिकेला महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून शिवसेनेच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी अतिशय समन्वयानं महाविकास आघाडीचा घटक म्हणून काम करून येणाऱ्या महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवू.
या पत्रकार परिषदेला प्रकाश वानकर, लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख गणेश वानकर, अस्मिता गायकवाड, संतोष पाटील, लक्ष्मण जाधव, प्रताप चव्हाण, महेश धाराशिवकर, बालाजी चौगुले, प्रिया बसवंती, भीमाशंकर म्हेत्रे यांची उपस्थिती होती. दरम्यान या पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख अजय दासरी यांची अनुपस्थिती होती. त्यामुळे शिवसेनेतील सुंदोपसुंदी अजूनही सुरूच असल्याचे दिसले.